अरे सत्तेत तुम्ही होता, काय केलं? आणि आता म्हणता शेतकरी आता आठवला तुम्हाला. अरे महाशयांना सांगो, तुम्ही एक मुतारी बांधू शकला नाही या पाच वर्षात. बेलगंगा बचाव, आमची आई आहे, आमची आई विकायला जायला नको, मी जिवंत असेपर्यंत कारखाना विकला जाणार नाही, माझं रक्त सांडलं गेलं तरी चालेल, माझा जीव गेला तरी चालेल. आठवता त्यावेळेचे भाषण? अरे तुम्ही राजकारणात किती रंग बदलवले. सरड्या जर याच्या पुढे उभा राहिला तो म्हणेल, भाऊ तुझ्या पुढे हात टेकले रे माझ्या दादा, तू मोठा भाऊ तुझ्या. या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून खरं तर तात्या तुम्ही इथं मनोगत व्यक्त केलं, ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे मुद्दे आले पाहिजे. आपण येणाऱ्या तेरा तारखेला स्मिताताईंना मतदान करून आपल्या पदरात काय पडणार आहे हा देखील विचार केला पाहिजे. भावांनो, ज्यांनी पासष्ट साठ वर्ष या देशाला अगदी निचोडून पिळून खाल्लं, ज्यांनी हा देश चालवत असताना गरिबी हटावचा नारा दिला, परंतु कधी गरिबी हटली नाही. गरिबी हटवण्यासाठी काय करावं लागतं यांना ती गरिबीचे चटके कधी माहिती नव्हते. आपण वीस वर्षापूर्वीचा काळ बघा, प्रत्येक गावात एक दोन फक्त स्लॅबची घरं असायची. पंचवीस वर्षापूर्वी तात्या पाच दहा टक्के म्हणजे पाच दहा घरं वीस घरं खूप असायची आणि सगळ्यांची अशी सारलेली घरं, घरांच्या संदर्भात एक भूमिका होती, यांना फक्त गरिबी हटवायची होती, परंतु यांना त्या गरिबांची घरं बदलवायची नव्हती. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी आज शहरात घ्यायचं असेल तर अडीच लाख रुपये सबसिडी पी एम आवासमध्ये, पी एम वायमध्ये आज जवळजवळ इतक्या मोठ्या प्रमाणात घरं बांधली की पाहिजे त्या कॅटेगरीमध्ये घरं मिळतील. आज बंजारा समाजाला ओबीसीमध्ये तीन हजार घरं पहिल्या टप्प्यात आपण मिळत आहे, रमाईमध्ये घरं मिळत आहे. भावांनो, तुम्ही कुठल्याही गावागल्लीत गेले, जर आपण ते गाव जवळ आलं तर नाकाला हात लावा लागायचा. हा पहिला पंतप्रधान आहे की ज्याने देशाच्या लाल लाल किल्ल्यावरनं सांगितलं की हर घर में टॉयलेट शौचालय होना चाहिए. हा विचार करणारा पंतप्रधान आहे. सत्तर टक्के लोकांच्या घरात, ऐंशी टक्के लोकांच्या घरात हे शौचालय नव्हते. ते फक्त हे म्हणायचे आम्हाला गरिबी हटवायची आहे. या पंतप्रधानाने पहिल्यांदा विचार केला आणि शौचालयासाठी सर्वात मोठी योजना आणली. आज ग्रामीण भागात तुम्ही पाहिलं असेल, वीस वर्षापूर्वी पाण्याची परिस्थिती काय होती. हर घर जल, जल जीवन मिशन सारखी योजना या देशाच्या पंतप्रधानांनी आणली आणि या पाच वर्षाच्या काळकाळात सर्वात जास्त पाणी पुरवठा योजना या पंतप्रधानांनी केल्या. या पंतप्रधानांना वाटलं तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, स्टार्टअपमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले.
कमीत कमी व्याजात बँकांना उभं करण्यासाठी मदत केली पाहिजे, तेही केलं. परंतु काही लोकांना जर डोळ्याला त्यांची कधी झापड बांधली असेल तर ते म्हणतात की विकास कुठे दिसतोय. अरे बाबा, विकास एवढा मोठा झाला, तुम्ही प्रत्येक गोष्ट बघा. पहिले रस्त्यावर खड्डे का खड्ड्यात रस्ते कळायचा नाही, आजचे रस्ते तुम्ही बघा, चाळीसगाव जळगाव बघा, येवल्याकडे जाणारा रस्ता बघा, औरंगाबादकडे जाणारा रस्ता बघा, मालेगावकडे जाणारा रस्ता बघा, काय परिस्थिती आहे रस्त्यांची आपण सगळेजण पाहताय. अतिशय चांगल्या पद्धतीने रस्ते इन्फ्रास्ट्रक्चर, मला असं वाटतं की देशात मागच्या चाळीस वर्षात जेवढे रस्त्यांवर पैसे खर्च झाले नसतील तेवढे पैसे या दहा वर्षात रस्त्यांवर केले. रोड इन्फ्रास्ट्रक्चर दिलं. रेल्वेच्या संदर्भात तुम्ही रेल्वेने कधी गेलेत का, जायचेत का? अरे ब-, रेल्वे स्टेशनला उभं राहिले तर नाकाला हात लावा लागायचा. आज अगदी पिक्चरमध्ये पाहायचो अशा पद्धतीने फाईव्ह स्टार लेवलच्या रेल्वे आज महाराष्ट्रात देशात यायला लागल्यात. ही मोदीजींची कला आहे. भावांनो, आपला पंतप्रधान हा सर्वसामान्य परिस्थितीने गेला पंतप्रधान आहे. आता यांना काहीतरी आरोप करायचा आहे, आता यांना शेतकरी आठवतोय. मला एक सांगा, गिरणा प्रकल्पानंतर मन्याड प्रकल्पाची, तुमचं वरखेडेची प्रकल्पाची मान्यता जर बघितली, तुमच्याकडनं का तीस वर्ष वीस वर्ष वरखेडे पूर्ण झालं नाही? हे सरकार आलं गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली, केंद्राच्या योजनेखाली, एटी नाना खासदार असताना त्यावेळेस ती योजना पूर्ण करण्यात आली. आता काही लोक असे आहेत की त्यांना काही कळेना, ते फक्त म्हणायचे अगोदर त्यांची भाषणं ऐका, अगोदर पक्षाच्या येण्याच्या अगोदर भूमिका ऐका. दोन हजार चौदाच्या अगोदर यांना बेलगंगा सहकारी साखर कारखाना दिसला की माझ्या शेतकऱ्यांना पैसे भेटले पाहिजे, या शेतकऱ्यांची वाताहत थांबली पाहिजे. आणि इथला हा गिरणा पट्टा जर म्हटला तर या गिरणा पट्ट्यामध्ये त्या मोठ्या अडचणी होत्या. तेव्हा यांनी एक चालू केलं काम की बेलगंगा बचाव, आमची आई आहे, आमची आई विकायला जायला नको, मी जिवंत असेपर्यंत कारखाना विकला जाणार नाही, माझं रक्त सांडलं गेलं तरी चालेल, माझा जीव गेला तरी चालेल. आठवतात त्यावेळेचे भाषणं? समीर, समीर किधर गया? हा समीरचं मतदानही नव्हतं, हाच मांदुर्याला पुढे पुढे करायचं, हा अठरा वर्षाचा झालेला नव्हता. आम्हाला आठवतं त्यावेळेस मांदुर्ण्याचे तुम्ही इथं सगळे लोक, इथं बाकीचे लोक बसलेले आहेत. अरे कोणीतरी मसीहा आला, हा आम्हाला सांगायचा, आम्ही भोळे भाळे, आम्हाला लोकांनाही कळेना, आम्ही सगळे तरुण नवीन रक्त नाही म्हटले. विजू आलाय, विजूने भाषण केलं होतं बेलगंगेचं, देवळीचा.
त्या भावाने सांगितलं, अरे हा कारखाना आपल्याला वाचवावा लागेल, हा कारखाना आपली आई आहे, आपली आई विकायला जायला नको. आम्हालाही वाटलं हो, अरे जसं आम्ही एका आईचं एका स्तनाचं दूध पिलो आहे तसं आमचं हे दुसरी आई आहे, असा सांगणारा माणूस आज भावांनो त्या कारखान्याचं काय झालं तुम्ही कधी विचारलं का? भाऊ तुझी आई आपली आई विकली गेली, त्या आईचं काय झालं पुढे? आणि बाजूला वसंत सहकारी साखर कारखान्यामध्ये या पठ्ठ्याने टेंडर भरलं आणि तो कारखाना विकत घ्यायला गेला. म्हणजे आपली आई इथली आई ही इथली विकायला जायला नको आणि शेजाऱ्यांची आई विकत घ्यायला गेलो. आता हा दुटप्पीपणा नाही का? माझ्याकडे कागद आहेत, मी त्यांना मागच्या वेळी सभेत आरोप केला की एक माझा आरोप तुम्ही खोडून दाखवा. आणि माझं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही राजकारणात पहा, मी एखाद्यावर जर आरोप केला तो आरोप कधीच खोडू शकत नाही. तो काय करतो, त्याला मालेगावला जायचं असलं का तो कन्नड, सायगाव, पिलखोड असे रस्ते बदलतो, कुठे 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 नेतो लोकांना. मी जर म्हटलं की ही जर तुम्ही आई सांगितलं ती आई विकत घ्यायला गेलात का नाही, जनतेला सांगा नाही मी असं केलं नाही तर मी तुमची जाहीरपणे माफी मागेल. तुमच्या खात्यातनं तुम्ही ई एम डी भरली आणि तो कारखाना विकत घ्यायला गेला. ही दुटप्पी भूमिका. अरे तुम्ही राजकारणात किती रंग बदलवले, एखाद्या सरड्याला लाज वाटेल भावांनो, असा हा माणूस आहे. म्हणजे तो सरड्या जर याच्या पुढे उभा राहिला तो म्हणेल भाऊ तुझ्या पुढे हात टेकले रे माझ्या दादा, तू मोठा भाऊ, तुझ्या पुढे मी फिका पडलो, इतका रंग बदलो माणूस आपण दहा वर्ष झेलला. याचे रंगाचे प्रकार तुम्हाला काय काय सांगू. अरे सर्वसामान्य गरीब घरातल्या पोरांचे, शेकडो पोरांचे जाहीर मंचावरनं आजही हे रेकॉर्डिंग त्यांना पाठवा की सर्वसामान्य लोकांचे पोरांचे तुम्ही पैसे घेतले. अरे परमेश्वर तुम्हाला आयुष्यात कधी माफ करणार नाही, तुमच्या पदरात कधीच बरकत येणार नाही. तुम्ही या जनतेला फसवलंय. आता तुम्हाला गिरणा आठवतोय, गिरणा परिक्रमा केली, काय मिळालं गिरणा परिक्रमेतून? अरे दहा वर्षाच्या राजकारणात दहा गोष्टी तुम्ही सांगू शकत नाही की मी हे केलं, या गावाला गेलो की त्या गावाला हे दिलं, याने कुठे जिल्ह्यात काही केलं नाही. पाच वर्षात सांगण्यासारखी मुतारी दाखवावी, आपण त्या मुतारीचा फोटो काढू. अरे महाशयांना सांगू तुम्ही एक मुतारी बांधू शकला नाही या पाच वर्षात, आणि आता तुम्हाला खासदार का करायचं आम्ही? अरे जा प्रत्येक गावात जाऊन विचारा मंगेश चव्हाणने काय केलं, लोक तुम्हाला उत्तर देतील, लोक तुम्हाला शेण घालतील. या आमदाराने कुठे भाव केला नाही. इथं राष्ट्रवादीचे काम करणारे सहकारी आहेत, आमचा इथं मगर भाऊ आहे, आमच्या इथं मांदुर्ण्याचे आमचे सर माजी सरपंच सरपंच आहे. कधी मी सरपंचांमध्ये दुजाभाव केला नाही, मागेल त्याला काम दिलंय, कागदावर कामं दिले नाहीत, खोटे पत्र दिले नाहीत. किती लोक असे भेटतील की तुम्ही त्यांना लोकांना खोटं पत्र दिले, अरे चार चारदा पत्र दिले. मला सकाळीच तुम्ही किस्सा सांगितला की आम्हाला चारदा पत्र दिलं, एक पत्र मंगेश चव्हाणने खोटं दिलं नाही. पत्र दिलं म्हणजे कामच करायला सांगितलंय, निधी दिला म्हणजे हो सांगितलं म्हणजे निधीच दिलाय. प्रत्येक गावागावात विकासाची कामं दिली. लोकांच्या भावनेशी कधी खेळलो नाही. ज्या दिवशी मला अशी वेळ येईल की या लोकांची आता दिशाभूल करून राजकारण करायची वेळ येईल तर मी माझी दुकान बंद करेल, एका चांगल्या माणसामागे उभं राहील, पण तुमची कधी दिशाभूल करणार नाही, तुम्हाला कधी खोटी आश्वासनं देणार नाही. गिरणा आणि मन्याळ एक करायचं आहे, गिनारचं पाणी मरण्या मन्याळला टाकायचंय, माझ्या शेतकऱ्यांना समृद्धी द्यायची आहे. अरे भावा, तुला दहा वर्ष तुझे कोणी हात धरले? तू मंत्रालयात काय भज्या तळत होता का? का नाही केलं? सरकारमध्ये खासदार होता, सरकारमध्ये आमदार होता, का नाही केलं? फक्त लोकांना सांगायचं अरे होय मीच गिरण्याचं पाणी मन्याळमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि तिकडे सांगितलं, तिकडे उपोषणाला बसवलं तुमच्या लोकांना की बघा इथं गिरणेचं पाणी मन्याळमध्ये आणा म्हणून उपोषण करा. स्वतःला नाक नाही, सांगू शकत नाही की मी आता हे करेल. दहा वर्षाची कारकीर्द काळी कुट्ट कारकीर्द आहे. त्यांना तिकडे उपोषणाला बसवलं, इकडे गिरणावाल्यांना सांगितलं की तुमचं पाणी जाणार आहे हक्काचं. मी दोघं परिसरातल्या लोकांना सांगतोय, मी मन्याळ आणि गिरणाचे सर्व कालवे आर सी सी करायच्या मंजुरी घेऊन आलो आहे. या इलेक्शन नंतर शंभर दिवसाच्या आत हे कालवे आर सी सी चालू झाले तरच तुमच्याकडे मतांची झोळी मागायला येईल, नाही तर मतं मागायला येणार नाही. हे कालवे आर सी सी करायला मी हातात घेतलेले, हे काम चालू केल्याशिवाय तुमच्याकडे येणार नाही. अरे दहा वर्षाच्या काळात एकदा धमक देऊन सांगितलं पाहिजे होतं की मी हे केलं तरच तुमच्याकडे येईल. खोटं बोलतात, रेटून बोलतात. अरे हिंमत लागते, धमक लागते. मंत्रालयात पायऱ्या झिजतात, पाच पाच तास भुक्या तिशा मंत्रालयात फिरतो मंगेश चव्हाण. शेतकऱ्यांच्या नावाने खोटं राजकारण करत नाही. जेव्हा वेळ आली माझा फक्त तालुका मी बसवला. आज लाखो करोड रुपये लोकांच्या खात्यात येत आहे, दणदणाट पैसे येत आहे, बँकांमध्ये गर्दी लागली, लाईन लागली आहे. खोटं बोलून असं रेटलं नाही. तालुका बसवला, कागद जमवले, रात्र रात्र जागलो, मंत्रालयात फिरलो, मंत्र्याच्या दारी बसलो, कोणाला कळालं नाही. तालुका आला त्या दिवशी माझ्या तालुकावासियांना सांगितलं, तुमच्या कार्यकाळातही दुष्काळ आला होता, ओला दुष्काळ आला होता, तुम्ही बी लोकांना आश्वासनं दिली होती की मी ओला दुष्काळ जाहीर करेल. कुठे गेली ती आश्वासनं? का करू शकला नाही तुम्ही? मुंबईला असं काय धंदे करत बसलात तुम्ही की तुम्हाला वेळ देता आला नाही? अरे माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही फसवला. एकदा काही दुष्काळ तुम्ही जाहीर करू शकला नाही. मी सरकारमध्ये होतो, दुष्काळ जाहीर केला. मागच्या कार्यकाळात चाळीसगावमध्ये महापूर आला, त्याचे पैसे मी तीन वर्षानंतर आणून दिले. ही मंगेश चव्हाणची ताकद आहे सरकारमध्ये. बोलत नाही, काम करतो. माझ्याकडे कोणी सरपंच आला, काम सांगू द्या, मी त्याचं काम करतो.
या माणसाने ह्या तालुक्याचा सत्यानाश केला. गावागावात भानगडी लावल्या, गल्ली गल्लीत भानगडी लावला. आता याला म्हणतो तुला जिल्हा परिषदचं तिकीट, अमोलला काही सांग, रोहनला काही सांग, प्रशांत दादाला काही सांग, अजून चौथ्याला काही सांग. अरे तुम्ही आता तुमचा खेळ लोकांच्या लक्षात आलाय. लोक हुशार झाली आहेत. विकासावर बोलला. तुम्ही ज्या वेळेस गल्लीत होतात तेव्हा आम्हाला दिल्लीच्या गोष्टी सांगायचे, मोठमोठे इंग्लिश शब्द मारायचे, असं करू, कॅनल करू, एक्सप्रेस करू. अरे भाऊ कुठे गेला? तुला दिल्लीला पाठवलं ना. अरे एक दिवस तू या गावात आला नाही, त्या लोकांनी तुला डोक्यावर धरला. कधी तुम्हाला हा शेतकरी तेव्हा आठवला नाही. त्या शेतकऱ्याकडे तुम्ही पाठ फिरवले. पाच वर्षात एका गावाला तुम्ही काही काय विकास कामं करू शकला नाहीत, एक दिल्लीहून योजना मंजूर करून आणली शकले नाही. दाखवा तुम्ही. म्हणतात नाईट लँडिंग केलं विमानाचं. अरे माझा मायबाप इथं रस्त्यात फिरतो, शेतात जातो, इथं याला रस्त्याची पडली आणि तू विमानाचं काय सांगतो आम्हाला? आता विमानतळावर जर विमान उतरणार नाही तिथं काय गाडी बैल उतरेल का? आम्हाला कोणत्या गोष्टी सांगतो तो? अरे प्रॅक्टिकल सांग, व्यवस्थित सांग. दिल्लीला गेला असता कितीतरी योजना होत्या. पाटणा देवीचं सांगितलं, अरे पाटणा देवी गणित नगरी करू, शून्याचा शोध, गणित नगरी. अरे तुझं गणितच समजलं नाही, वजा बाकी शून्य. तुझे हात कोणी अडवले? तू होता ना आमदार, तू होता ना खासदार, का दिशाभूल केले? त्या गणित नगरीला आज तुम्हाला सांगतो साठ ते पन्नास करोड रुपये तिथं मी उभे करून या तालुक्याला आणतो. अरे हिंमत लागते, बोलायला सोपं असतं, काम करावं लागतं, झिजावं लागतं, लोकांच्या पाया पडावं लागतात. तिथं जाऊन कामं करतो, तुझ्यासारखा अशा टिरा टिपाऱ्या मारत नाही. लोक माझ्या पाठीशी काय आहे? लोकांचं मी कधी एक्सप्लॉयटेशन केलं नाही, कधी त्यांचं शोषण केलं नाही. मी कोणीही माझ्याकडे आडला नडला आला असेल त्याला मदतीची भूमिका घेतली आहे. अशा नोकऱ्यांचे पैसे तुम्ही खाल्ले, अरे परमेश्वर साक्षात परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. एक नोकरी तुम्ही दिली नाही. तुम्हाला कळेल आता पुढच्या टप्प्यात काय काय प्रकार आहेत. बँका डुबवल्या, सहकाराची भाषा करता. अरे एकदा बोलला की विकासाचा दर बघा, धमक होती, दोन रुपये वाढवले आणि गाईच्या दुधात अडीच रुपये वाढवले, वाढवले ना. कृतीतनं उत्तर देतो. सांगून यावा एका सभेला की पन्नास लाख रुपयाचं काम मी पिलखोडला देतो. हे तर मंगेश चव्हाण आज सांगतोय पन्नास लाख रुपयाचं सभागृह पिलखोडला पुढच्या महिन्यात दोन महिन्यात चालू करतो. अरे तुमच्यात हिंमत नाही आहे, तुम्ही कामच करू शकत नाही. अरे सत्तेत तुम्ही होता, काय केलं? आणि आता म्हणता शेतकरी आता आठवला तुम्हाला. भावांनो, यांना जागा दाखवावी लागेल. हे आपला भावनेचा अनादर करता. म्हणे मुसलमान आम्हाला फुकट देतील मतं.
अरे मुसलमान हा इमानदार आहे, तुमच्यासारखा इमान बेचणारा नाही आहे. त्या मुसलमानांना तुम्ही गृहीत धरू नका. या मुसलमान भावांच्या पाठीमागे शादीखाने तुम्ही दहा शब्द दिले, तुम्ही किती शादीखाने केले सांगा. मी प्रत्येक मुसलमान वस्तीमध्ये आता शादीखाने काम चालू केले. भिल्ल वस्तीमध्ये तुम्ही बघा, एक भिल्ल वस्तीमध्ये एक फोटो दाखवाय पुरतं एक एकलव्य भवन तुम्ही केलं का? केलं. आज बारा एकलव्य भवन आपण चालू केले. एक सेवालाल भवन तुम्ही करू शकला नाही, बावीस सेवालाल भवन आपण चालू केले. सभागृह तुम्हाला सांगितले तीन तीन चार चार दोन दोन एका गावात चालू आहे. अरे एवढा निधी तुम्ही पंचवीस वर्ष जरी आमदार राहिला असताना तरी आणू शकला नसता. दहा वर्षात तुम्ही जी बोंब पाडली नाही ती साडेतीन वर्षात मी बोंब पाडली. माझं वय काढू नका, माझं वय लोक ठरवतील, जनता ठरवेल मी काय केलंय आणि तुम्ही काय केलंय. भावांनो, हे इलेक्शन देशाचं आहे. हा माणूस मुद्दे भरकटवतोय, दिल्लीच्या गोष्टी करायच्या, आता गल्लीत काहीतरी सांगतोय, भीती निर्माण करतोय. काही तुम्ही आपण एक राहायचंय. आत्या काका मामा साला साडू फुई साडू काय असेल नसेल भाऊबंदकीतले वाद, आपल्याला तालुक्यासाठी एक यायचं आहे. तुमचा आमदार हा हक्काचा आमदार आहे, तुम्ही काळजी करू नका. या तालुक्याला वाऱ्यावर सोडणार नाही. मी आमदार व्हायच्या पहिले म्हणायचो हा मुंबईला राहील, हा दिसणार नाही, त्याचे पोरं तिथं राहतील, बायको तिथं राहील. अरे येऊन बघ, पुरा परिवार आमचा लोकांची सेवा करतो, तू काय आमच्या परिवारावर जातो. पहिल्या दिवशी सांगितलं माझ्या बायकोला आमदार करायचं नाही, नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. तुझ्यासारखं मनात काही होटात काही सांगितलं नाही. संजू दादाला सभापती पडायला तू पाडलं, मार्केटला लोकांना पाडलं, प्रत्येक वेळेस पाडापाडीचे धंदे केले. अरे पक्ष हा आमची आई आहे, आईशी गद्दारी करणाऱ्याची अवलाद आमची नाही आहे. खानदानी अवलादी इथं बसलेल्या सगळ्या, इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा कमळाची खानदानी अवलाद आहे. तुझ्या सारख्या अशा बेमान अवलादी नाही आहेत की पक्षाशी गद्दारी करून पक्षनिष्ठा विकून तू आज पक्षपातळी दुसऱ्या ठिकाणी गेला. येणारा काळ तुला उत्तर मिळणार आहे उन्मेष दादा. तू या जनतेचा तळतळाट घेतलाय, अरे या जनतेच्या भावनेशी खेळलाय, कुठेच काही काम नाही केले, फक्त खोटं बोललाय. येणाऱ्या काळात भावांनो कोणी काही सांगेल, आपल्याला एकमेकाशी सगळ्यांनी समन्वय साधायचा आहे. हातात हात घेऊन मुठ्ठी पॅक करायची आहे. या दलालांना आता माफ करायचं नाही आहे. आणि एक यांनी काही दिलं असेल तर मी चांगलंही बोलेल. सुनील दादा बोलला की तो एक ब्रिज दिला, दिला ना. अरे दहा वर्षाच्या काळात दोन ब्रिज दिले, तालुक्यामध्ये तू दोन दिले, मी शंभर ब्रिज दिले आहेत. तुम्ही जाऊन पहा कुठल्याही रस्त्याला दोन दोन चार चार पुलांची कामं चालू आहे. चालू आहे का नाही चालू आहे? रस्त्यांची कामं चालू आहे का नाही चालू आहे? गावागावात कामं चालू आहे का नाही चालू आहे? तुम्हाला सांगतो, जर मी या पाच वर्ष जर सत्तेत राहिलो असतो, तुम्ही पण म्हटले असते की हा काय कलाकार माणूस आहे. तुम्ही माझी कलाकारी अजून कमी पाहिली आहे.
विकास कामांच्या संदर्भात या तालुक्याला आपल्याला बदलवायचं आहे. माझा राजकारण हा धंदा नाही, लोकांना मी लुबाडणं हा धंदा नाही. कधी ठेकेदारांकडनं पैसे खाल्ले तुम्हाला एक माणूस भेटणार नाही. नोकऱ्या लावून देतो असले धंदे माझ्या आयुष्यात करणार नाही. ज्या दिवशी माझ्यावर अशी वेळ येईल त्या दिवशी राजकारण मी थांबवेल, पण गरिबांना लुटणार नाही हे मी ठरवलेलं आहे. आपण भावांनो येणाऱ्या काळात या गद्दारांना धडा शिकवायचा आहे. सगळ्यांनी हातात हात घेऊन काम करायचं आहे, एकमेकाला समजून घ्यायचं आहे. कोणाची नाराजी असेल तर तुम्ही परस्पर नाराजी काढायची आहे. आपण छोट्या गोष्टीसाठी देश आपण स्टेकला लावू शकत नाही आहे. आज तुम्ही देश पातळीवरचं इलेक्शन आहे, तुम्ही बघा पाकिस्तानची हिंमत किती वाढली होती. ते आता डोरे वटावून पाहणारं पाकिस्तान आता मांजरीसारखं मागे सरकलंय. देश पातळीवर वीस देशांचं बावीस बावीस देशांचं प्रतिनिधित्व मोदीजी करताय. आज या भारताला एवढा गौरव या पंतप्रधानांनी मिळवून दिलाय. आणि एक तुम्हाला एक प्रश्न आहे, गांधी घराण्याने काय केलं? त्यांच्या पिढ्या आणल्यात, त्यांना माहिती आहे की माझा पोरगा आहे, पोराला माहिती आहे की नातू आहे, मायला माहिती आहे की पोरगा आहे. अरे हा मोदी बाबा स्वतःची आई वारली, दुसऱ्या दिवशी कामाला लागला, त्याला कोण आहे? ही जनता ही त्याची मायबाप आहे, तो जनतेसाठी काम करणारा पंतप्रधान आहे. बँक बॅलन्स करायचा नाहीये, काहीच करायचं नाहीये, देशासाठी काम करणारा पंतप्रधान आहे, हिंदुत्वासाठी काम करणारा पंतप्रधान आहे. तुम्ही जरा बाजूबाजूच्या परिस्थिती बघा भावांनो, तुम्हाला कोणी काही सांगू द्या, सगळ्यांनी मंचापासून तर सगळ्यांनी आपल्याला एक राहायचं आहे. कोणी काहीतरी भरवेल, गल्ली गल्लीत वाद घालतील, दोन भावांमध्ये एका भावाला फोडणं होतील, बरेच आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांना काहीतरी उलटं सुलटं सांगतील. त्यांना एकच प्रश्न विचारायचा, एकच पहिलाच प्रश्न, दादा खरंय तुम्ही दहा वर्षा काय दिवा लावात? बस एका प्रश्नात त्यांना काय केलं, सरकारमध्ये होता काय केलं, आम्हाला काय दिलं, आमच्या हातामध्ये तुम्ही फक्त ते जाऊ द्या आता, ते न बोललेलं बरं. हा कुल्फी काडी, कुल्फी त्याने चोखलीन काडी आपल्या हातात दिली. असा हा कुल्फी बहादर माणूस आहे. याच्या कुठल्याच कुल्फ्यांना बळी पडायचं नाही. जो आपला उमेदवार केला आहे भावांनो, तो बारा वाजेपर्यंत कोणालाच भेटत नाही. कमीत कमी तुम्ही पारोळ्याच्या दहा लोकांना फोन लावून घ्या, पारोळ्यामधले लोक म्हणता हे लोक नको रे बाबा, अशी यांची परिस्थिती आहे. हा तालुका आपल्याला नियोजनाने पुढे न्यायचा आहे. आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, मन्याडचा विषय होता, आपण तिथं बोटिंग चालू केली. अण्णा मन्याडला कधी बोट फिरतील पाण्यामध्ये स्वप्न पाहिलं होतं?
पाहिलं होतं? अरे गिरणा एवढं मोठं धरण आहे, तिथं अजून बोटी फिरत नाहीये. फक्त आपण ठरवलं दहा कोटीच्या बोटी तिथं लावतोय. आता काम चालू झालंय, तिकडे चालू होतोय, जाऊन सगळं वर्क ऑर्डर टेंडर करून टाकलंय. कागद बोलतात आपले, बोटींमध्ये फिरायला जातील. एखादा कोणी आला तर काय आहे, चल आमना मन्याडले. आपल्याला ह्या कॅनल करायचे टप्प्या टप्प्यात. तुम्हाला सांगतो, हा तालुका सुजलाम सुफलाम करायचा आहे. आणि भावांनो, गप्पा मारून होत नसतात, झिजावं लागतं. मी मंत्रालयात जातो ना, सचिवांकडे तास तास बसतो. माझ्यासोबत जे कोणी आले असेल त्यांना विचारा, मंगेश चव्हाणचे कामं का होता की तो कामाला वेळ देतो, प्रामाणिकपणे स्वतःशी प्रामाणिक आहे, कार्यकर्त्यांशी प्रामाणिक आहे, जे सांगेल तेच करतो. एखादं काम जर होत नसेल तर नाही सांगतो. इथं राष्ट्रवादीचे काम करणारे काही लोक आहेत. मगर परिवारात आपले भाऊ चालले गेले होते, पण आज दोघेही गट असे कितीतरी गाव आहे, ते फक्त विकास या मुद्द्यावर एकत्र आहेत. काही लोक बिनसवायचे प्रयत्न करतील, आपल्याला भावांनो एक राहावं लागेल. हा तालुक्याचा विकासाचा प्रश्न आहे, हा देशाचा विकासाचा प्रश्न आहे, ह्या देशाला एका उंचीवर नेण्याचा प्रश्न आहे. आणि आपल्या एका चुकीमुळे काही घडायला नको. सर्व समाजा बांधवांना आपल्याला एकत्र करायचं आहे. चाचा, तुम सबको बोलना है कि हमारा आदमी बहुत अच्छा है, वो कुछ इधर आने वाले नहीं है, वो तुमको खाली येड़ा बनाएंगे, पेड़ा खिलाएंगे, वो कुछ किसके काम में आए नहीं, आज तक नहीं आए, जिधर गए उधर लोगों को येड़ा बनाते, पेड़ा खिलाते. आपण सब साथ में रहेंगे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या दृढ वाक्यावर आपल्याला काम करायचं आहे. अब की बार, अब की बार, सगळ्यांनी वरती करायचा आहे हात. अब की बार, अब की बार, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.